दहा नोव्हेंबर दिल्लीत लाल किल्ल्या शेजारी झालेल्या स्फोटाचा खरा गुन्हेगार ताब्यात, मास्टर माइंड पकडला. आता याला फाशी होणार का? दिल्ली स्फोटाचा खरा सूत्रधार अखेर समोर, मोठं नाव उघडकीस. नाव ऐकून संपूर्ण देश हादरला आहे. सोमवारी सायंकाळी सहा वाजताच्या नंतर जेव्हा हुंडाई कंपनीची एक I twenty car metro स्टेशनच्या गेटमधून बाहेर पडता क्षणी लाल किल्ल्याजवळ तिचा भीषण स्फोट झाला. सुरुवातीला वाटलं गाडीत बिघाड झाल्यामुळे, शॉर्ट सर्किट झाल्यामुळे स्फोट झाला असेल, पण जेव्हा अग्निशमन दल आलं, त्यांना आग विझवताना अशा काही गोष्टी दिसल्या. त्यानंतर पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी तुटलेल्या गाडीचे तब्बल चाळीस अवशेष जमा केले. तुटलेल्या नंबर प्लेटवरून जेव्हा मालकाचा तपास झाला, मालकाला पकडण्यात आलं, तेव्हा मालकानं जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. एक असं नाव समोर आलं, एक असा गुन्हेगार संपूर्ण समोर आला जे ऐकून संपूर्ण देश हादरलाय. आता अखेर गुन्हेगार धरलाय. कोणाच्या सांगण्यावरून स्फोट करण्यात आला तो आता समोर आला, याला फाशी होणार अशी सूचना देण्यात आली. आचार्य चाणक्य म्हणाले होते, बाहेरच्या शत्रूपेक्षा देशातल्या आपल्या घरातला शत्रू भयंकर असतो. आणि याच बोलण्याप्रमाणे एक नाव समोर आले. फुटलेल्या गाडीतील एक तुटलेला पाय मिळाला. डीएनए रिपोर्ट चेक करण्यात आले, यामध्ये अटक झाली आणि या अटकेतून एक असा व्यक्ती पकडलाय ज्याचं नाव ऐकल्यानंतर संपूर्ण देश हैराण झाला. आता याला फाशी होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. दिल्ली स्फोटातील गुन्हेगारांचं कनेक्शन आता महाराष्ट्रामध्ये सापडले. महाराष्ट्रातील ठाण्यामध्ये एक अटक झाली आणि ज्यामुळे देशासहित संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. टप्प्याटप्प्याने बहात्तर तासाच्या आत सगळी यंत्रणा कामायला लागली होती. ही गाडी कुठून आली? सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. या स्फोटाचा आणखी एक वेगळा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि ज्यामुळे अतिशय महत्वाची गोष्ट उघड झाली. खरा गुन्हेगार, कोणाच्या आदेशाहून स्फोट झाला, कुणी सुपारी दिली होती, याचं नाव आणि तो पकडला गेलाय, ज्याचं नाव ऐकून संपूर्ण देश हादरला आहे. या गाडीच्या मालकाने नेमकं कोणाचं नाव घेतलंय, ठाण्यामधून कोणाला पकडलंय, या कनेक्शनचं कनेक्शन महाराष्ट्रात कसं काय सापडलंय, बहात्तर तासामध्ये काय गोष्टी समोर आल्या, कोणतं मोठं नाव समोर आलं की ज्यामुळे महाराष्ट्र हादरला आहे, कुणी आदेश दिला होता, कोणाच्या सांगण्याहून स्फोट झाला होता, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. ही एक घटना जिने संपूर्ण देश हादरला होता. सोमवारी दहा नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी दिल्लीमधल्या अग्निशमन दलाला फोन आला. फोनवर सांगितलं गेलं, लाल किल्ल्यापासून तीनशे मीटर अंतरावर असणाऱ्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एक जवळ एका गाडीत स्फोट झालाय, प्रचंड आग लागली. सुरुवातीला गाडीत बिघाडामुळे स्फोट झाला असं वाटलं होतं, पण जेव्हा समोर आलं त्या स्फोटाचं कारण, तेव्हा अक्षरशः संपूर्ण देश हादरला. एक मोठं नाव समोर आलं, गुन्हेगार पकडला, आता त्याला फाशी होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. कारच्या अक्षरशः तुकडे झालेले, शेजारी उभे असणाऱ्या ई रिक्षा, शेजारच्या कार, मेट्रो स्टेशनच्या काचा, सगळ्याचं मोठं नुकसान झालं. आग विझवता विझवता अग्निशमन दलाला एक संशय आला होता आणि त्या संशोधा संशयामुळे दिल्लीच्या पोलीस एन एस जी एन आयची पथकं दाखल झाली. ही पथकं दाखल झाल्यानंतर या गाडीची नंबर प्लेट मिळवली. यासोबत गाडीमधले डी एन ए मिळाले. एक तुटलेला पाय या गाडीत सापडला आणि या डी एन ए आणि या गाडीच्या नंबर प्लेटवरून अखेर तो प्लॅन उघड झाला. एक मोठं नाव समोर आलं, ज्यामुळे आता अपराधी कोण हे आता सिद्ध झालंय. या अपराध्याचं नाव ऐकल्यानंतर संपूर्ण देश हादरला आहे. याला पकडलंय, आता याला फाशी होणार का असा मोठा प्रश्न निर्माण होतोय. हा मग नेमका अपराधी कोण होता, याचा मास्टर माइंड कोण, कोणाच्या सांगण्यावरून ही अपघात झाला, कोणी ऑर्डर दिली होती, आता पुढे कोणत्या देशामध्ये कुठे जे आहे ते स्फोट होणार आहे, सरकारच्या हाती काय प्लॅन लागला होता, सव्वीस जानेवारीला देशात असं काय होणार होतं की ज्यामुळे या स्फोटातून सगळं समोर आलं. पण अखेर हा अपराधी धरला आहे. गाडीमधल्या माणसाचे डी एन ए मिळाले. या डी एन ए आणि गाडीच्या तुकड्यावरून जे सापडलं ते अतिशय धक्कादायक होतं. ते होतं पहिला मालकाचा नंबर मिळाला. मालक या गाडीचा खरा मालक सापडला. गाडी हरियाणामधील गुरुग्राममध्ये रजिस्टर होती. त्या गाडीचा जो मालक होता त्याचं नाव होतं मोहम्मद सलमान. मोहम्मद सलमान नावाच्या गाडी ही गाडी आहे नोंदणीकृत होती. मोहम्मद सलमानला तात्काळ अटक झाली. आता ही होती दहा नोव्हेंबर अकरा नोव्हेंबरच्या आसपासची गोष्ट. पण बहात्तर तासानंतर या या स्फोटाचं कनेक्शन डायरेक्ट महाराष्ट्रात निघालंय. महाराष्ट्रातून एक मोठं नाव समोर आलं. अखेर तो आरोपी धरला. आता याला फाशी होणार का? कोणी सांगितलं होतं बॉम्ब स्फोट करायला, कोणी ऑर्डर दिली होती, सगळं नाव समोर आलं, जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. ही घटना झाल्यानंतर तब्बल तीन चार तासामध्येच मालकाला अटक झाली आणि आता खरी या प्रकरणाची उकल होणार होती. ऑर्डर देणारा कोण, मास्टर माइंड कोण, खरा सूत्रधार कोण, तो कुठला आहे, याचं कनेक्शन आता महाराष्ट्रात येणार होतं. तब्बल तीन दिवसांनी महाराष्ट्रामध्ये कनेक्शन सापडल्यानंतर महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ आदळलं, मालकाला पकडलं. त्यानंतर त्याने जे सांगितलं ते अतिशय धक्कादायक होतं. मालकाला विचारण्यात आलं, तू काय केलं आहेस? तो म्हणाला की मी ही गाडी नदीमला विकली होती. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी नदीम नावाच्या लाख व्यक्तीने गाडी विकली. नदीमनं ती गाडी पुन्हा एका याला विकली, ती म्हणजे रॉयल कार डीलरला विकली. आणि रॉयल कार डीलरकडे तपास केल्यावर लक्षात आलं की रॉयल कार डीलरने ही तारीख नावाच्या एका व्यक्तीला विकली होती. मग हा तारीख कोण होता, त्याच्यापर्यंत येऊन तपास थांबला होता. तो कालपर्यंत असं वाटत होतं की तारीखच आहे, पण जेव्हा इकडे गाडीचा तपास चालू होता त्याच वेळेस इकडे सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही गोष्टी समोर येत होत्या आणि या सीसीटीव्ही फुटेज नंतर एक असा व्हिडिओ समोर आला की ज्यामुळे ॲक्च्युअल स्फोट जसा झाला होता त्या स्फोटाचं चित्रीकरण तिथे चुकून झालं होतं. आणि या चित्रीकरणामध्ये अखेर महाराष्ट्रातलं एक मोठं नाव समोर आला. गाडीमध्ये जो शेवटी बसलेला होता, ज्यावेळेस गाडीचा स्फोट झाला त्यावेळेस गाडीमध्ये बसलेला व्यक्ती हा तारीख नसून हा वेगळाच व्यक्ती होता. तो होता एक डॉक्टर. आता त्या डॉक्टरपासून लिंक येऊन थांबली होती. दोन दिवसापूर्वी न्यूजमध्ये सांगितलं होतं की एक डॉक्टर या गाडीत बसलेला होता. जवळपास दुपारी तीन वाजून एकोणावीस मिनिटांनी दहा नोव्हेंबरला हे ह्युंदाई आयकॉन ट्वेंटीची कार जी आहे तर ती लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या त्या ठिकाणी गेट नंबर एक मध्ये पार्क केली होती. त्यानंतर ही सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी कार बाहेर पडली. अगदी गजबजलेला हे होता, रस्त्यावर गर्दी होती आणि ही कार रस्त्यावर येताच मोठा स्फोट झाल्याचं दिसून आलं होतं. मग लोकांना वाटलं हा व्यक्ती कोण होता, पण जेव्हा नाव समोर आलं त्याचं आणि महाराष्ट्रातल्या ठाण्याचं कनेक्शन उघड झालेलं आहे. आता हा आदेश कोणी दिला होता, पुढे सव्वीस जानेवारीला काय होणार होता, काय पुढचा प्लॅन होता, हे सगळं आता उघड होणार होतं. अखेर तीन दिवसांनी समजलं तो डॉक्टर उमर होता. डॉक्टर मोहम्मद उमर नावाचा एक व्यक्ती या गाडीत बसून आला होता. हा व्यक्ती फरीबा फरीदाबादमधून इथून फरार झाला एक दहशतवादी होता. फरीदाबादमध्ये एक डॉक्टरांचं मोठं जाळं पसरलं होतं. एक काही डॉक्टर जे आहेत जे तिकडून आलेले आहेत तर ते डॉक्टर आहेत पेशाने, पण ते त्यांच्या अंतर्गत असं काहीतरी त्यांनी कार्यरत केलं होतं. एक अशी संघटना बनवली होती, एक अशी गँग बनवली होती की जे मोठे स्फोट घडून आणणार होते. आता ज्यांना पकडणं सुरू झालं होतं, अरेस्ट वॉरंट आलं होतं, पण त्यानंतर डॉक्टर उमर तिथून पळाला. हा उमर पळाला, हा दिल्लीत आला, पण त्याआधी महाराष्ट्रात एक वेगळाच तपास सुरू झाला होता. आता लोकांना वाटत होतं डॉक्टर उमरने तो अपघात केला असेल, पण जेव्हा महाराष्ट्रातलं एक नाव समोर आलं त्यानंतर संपूर्ण देश हादरला. त्या दिवशी आता महाराष्ट्रामध्ये इकडे तपास यंत्रणा सुरू होती, पण त्याच वेळी ज्या दिवशी स्फोट झाला त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे त्याच्या दुपारीच साधारणपणे दहा नोव्हेंबरला एक घटना घडली होती. दुपारी जवळपास तीन हजार किलो स्फोटकं जप्त करण्यात आली. दिल्ली आणि दिल्लीच्या आसपासच्या ठिकाणातून ही स्फोटकं जप्त करण्यात आली. मग ही स्फोटकं धरली गेली, कुठे धरली, या स्फोटाचा संबंध काय होणार? कारण की दुपारी जेव्हा ही स्फोटकं धरली गेली तेव्हा पोलिसांना किंवा यंत्रणेला वाटलं होतं की आता काहीच होणार नाहीये, आता घाबरून जाण्याचं काम नाही. पण जेव्हा हे खरं कनेक्शन, जेव्हा हा स्फोट झाला तिथून पुढे पी जे आहे ते सगळा तपासाला वेग आला, सगळं बिंग बाहेर आलं, मोठं नाव समोर आलं. महाराष्ट्रातल्या ठाण्यामध्ये एक मोठी अटक झालेली आहे. महाराष्ट्रातल्या ठाण्यामध्ये एक मोठा प्रकार उघडकीस आला आणि ज्याचं कनेक्शन याच्यासाठी आहे का, आता अशी चर्चा होत आहे. दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाचं कनेक्शन ठाणे जिल्ह्यापर्यंत नाही ना, याच्या रोखानं तपास सुरू झाला होता. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिवशी कल्याण इथून आफताब कुरेशी आणि मुंब्रा इथून सुफियान खान नावाच्या तरुणांना दिल्ली स्पेशल सेलनं ताब्यात घेतलं होतं. ही घटना आहे स्फोट होण्याच्या आदल्या दिवशीची. ही घटना आहे ठाण्यातली, जिथे दिल्ली पोलीस सेल तिथे आले होते आणि नऊ नोव्हेंबरला कल्याण इथून आफताब कुरेशी आणि मुंब्रा इथून सुफियान शेख याला दिल्ली सेलनं ताब्यात घेतलं. आयसिस जे आहे या घटनेशी संबंधित कारवाईमध्ये यांचा सहभाग असल्याचा सुफियान आणि आफताब देशात दहशतवादी हल्ले घडवणार होते. त्यांनी दिल्ली लाल किल्ल्याच्या बॉम्बस्फोटाशी काही संबंध आहे का याची चौकशी आता हे सेल करणार आहे. आफताब आणि सुफियान यांच्या तपासात त्यांची जी मोडस ऑपरेंडी समोर आली आहे त्यासारखाच कट लाल किल्ला येथील बॉम्बस्फोटात दिसून येतो आहे. म्हणजे जवळपास स्फोट होण्याच्या आदल्या दिवशी ही कारवाई झाली होती, तोपर्यंत कोणाला माहिती नव्हतं की दिल्लीमध्ये स्फोट होणार. नऊ तारखेला यांना ठाण्यातून अटक झाली, पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हा स्फोट झाला. आता जे पोलीस आहेत किंवा जी यंत्रणा आहे, आता हे जैशचे स्लीपर सेल सक्रिय झाल्याची या स्फोटामधून माहिती समोर आली आहे. तर या स्फोटामध्ये आता आणखीनच किचकट माहिती समोर आली होती की हा जो स्फोट आहे हा एक स्फोटाचा भाग होता. सव्वीस जानेवारीला जो लाल किल्ला आहे तो पूर्ण लाल किल्ल्यामध्ये मोठ्या स्फोटाची साखळी घडवण्याचा कट आखण्यात आला होता.
प्रजासत्ताकाच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारीला जे आहे तो मोठा स्फोट आखणार गेला होता, पण त्या दिवशी स्फोट झाला तो अचानक झाला, तो एका हडबडीमध्ये झाला अशी माहिती त्यामध्ये समोर आली आहे, असं तपास यंत्रणांच्या लक्षात आलंय. आता अतिशय कमी वेळामध्ये हा प्रचंड वेगानं तपास झालेला आहे. आता नक्कीच याचं कनेक्शन हे पुलवामामध्ये निघलेलं आहे. मग याचा खरा सूत्रधार कोण हे देखील आता लवकरात लवकर सा- समजणार आहे. अनेक घडामोडी अजून याच्यामध्ये घडणं बाकी आहे, त्यासाठी आपल्याला नक्कीच वाट पाहावी लागेल. पण नक्कीच तपास यंत्रणा अतिशय वेगानं काम करत आहे असं दिसून येत आहे. सरकार हे आता कोणाला सोडणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे. या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा.